शिक्षण नाही. जगामध्ये गरिबी तेथेच आहे जेथे शिक्षण नाही. म्हणून अर्धी भाकरी खा पण आपल्या लेकरांना चांगले शिकवा. म्हणून अर्धी भाकरी खा पण आपल्या लेकरांना चांगले शिकवा. हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे बोल आहेत. आज 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे.
नगराध्यक्ष.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
या ठिकाणी
विश्वभूषण महामानव परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज 134वी जयंती परांडा शहरामध्ये DBA समूहाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेली आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज शालेय साहित्याचं वाटप विद्यार्थ्यांना जयंतीच्या निमित्तानं DBA समूहाच्या वतीनं आमचे सहकारी मित्र बंधू दयानंद बनसोडे व त्यांच्या सर्व सहकार्यांनी केलेलं आहे. खरं तर आज जगाच्या पाठीवर या महामानवाची आज परंड्यासारख्या तालुक्याच्या ठिकाणी आपण बाबासाहेबांची जयंती साजरी करत होत असताना तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये आणि जगामध्ये या महामानवाची जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी केली जाते. खरं तर बाबासाहेब आंबेडकर एका जातीमध्ये जन्माला आले असले तरी सुद्धा बाबासाहेबांनी समाजातल्या शेवटच्या घटकाला या ठिकाणी न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. आणि म्हणून आज हा जो समाज आहे, गाव कसा बाहेरचा समाज आज प्रवाहात आणण्याचं काम बाबासाहेबांनी केलं. आणि आज जसं म्हणलं एक गीत आहे, आज खातो त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही आहे र. आणि जे काय आहे आज आम्ही आज या देशातला जो मनुष्य जो प्रवाहामध्ये आहे, जो सन्मानाने जीवन जगतोय, माणूस म्हणून जीवन जगण्याचा ज्यांनी अधिकार दिला, या महान मानवाची जयंती आज या ठिकाणी साजरी केली जाते. बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं आज मी आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि हा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने केला त्याबद्दल या दयानंद बनसोडे यांचं आणि त्यांच्या समूहाचं मी या ठिकाणी खूप खूप अभिनंदन करतो. धन्यवाद. जय भीम, जय बुद्धाय, जय भारत.